दिनांक दोन ऑक्टोबर गुरुवार रोजी विजयादशमी उत्सवानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सघोष पथसंचलन संपन्न झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला विजयादशमीच्या दिवशी शंभर वर्ष पूर्ण झाली. शताब्दी वर्षानिमित्त यावर्षी तरुण व प्रौढांचे दोन वेगवेगळे संचालन काढण्यात आले. प्रौढांचे संचालन चोपडा जिन वरवाडे गुजराती कॉम्प्लेक्स पाच कंदील बालाजी मंदिर जैन मंदिर पाटीलवाडा कुंभारटेक या मार्गाने निघाले. तर युवकांचं संचलन महात्मा फुले विद्यालय म्युनिसिपल हायस्कूल पाच कंदील मारवाडी गल्ली कुंभारटेक या मार्गाने येऊन दोन्ही संचलन कुंभारटेकवर एकत्र आले. पुढे महर्षी वाल्मिक सर्कल अंबिका नगर मार्गाने तालुका क्रीडा संकुलात समाप्त झाले. सघोष पथ संचालनात चारशे गणवेशधारी स्वयंसेवक व एकशे दहा मंगलवेशातील स्वयंसेवक सहभागी झाले. संघाची प्रार्थना व ध्वज प्रणाम होऊन संचालनाची सुरुवात झाली. संचलनाच्या मार्गावर सर्वच ठिकाणी नागरिकांनी स्वयंसेवकांवर फुलांचा वर्षाव करून पथसंचलनाचं स्वागत केले. त्याचप्रकारे शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, पिंटू शिरसाट, विकी चौधरी, डॉक्टर दीपक गिरासे, हर्षल राजपूत यांनी कुंभारटेक इथं संचलनाचं पुष्पवृष्टीनं स्वागत केले. पोलीस विभागानं रस्त्यावर वाहतूक नियंत्रण चांगल्या प्रकारे करून संचलन यशस्वी होण्यासाठी मोलाची मदत केली.
आज आपल्या भारत देशामध्ये दसऱ्याचा सण हा मोठ्या प्रमाणाने उत्सव मनवला जातो. नऊ दिवस नवदुर्गाचा आपण उत्सव मनवला. आता आज दसरा आहे. या दसऱ्यानिमित्त शिरपूर तालुक्यातील सगळ्या मान्यवरांना, सगळ्या आपले जनतेला मी खूप खूप दसऱ्याच्या शुभेच्छा देतो.